ए.
हर हर हर
हर हर महादेव म्हणा रे म्हणा.
हर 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 हर
बघ ती डाव्या हाताने.
महाराज की जय.
मन दादा मन.
खंडेराया महाराज की जय.
मन दादा.
हं. माझं नाव दयानंद विठ्ठलराव पाटील, राहणार नारंगवाडी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. आज या वेळा अमावस्याच्या सणाच्या निमित्तानं सर्व शेतकरी बांधव, सर्व नागरिकांना हार्दिक अ, हार्दिक शुभेच्छा. हा जो सण आहे, हा सण अगदी पांडवाच्या कालापासून परंपरेनं साधारणतः हा लातूर जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होतो. याच्यामध्ये पांडवाचं पांडवाला एक आदर्श मानून पांडवाचं पंचपांडव दगडाच्या स्वरूपात एक प्रतिमा मा- अ, हे अ, स्थापन करून आणि एक सहावी द्रौपदी अशी याची मांडणी केलेली असते. हा अरबीचा सीझन असल्यामुळं या कालामध्ये येणारे फळं, निघालेल्या बाजरीचे छोटे उंडे, विविध प्रकारचे भाजीची भाजी, त्याला भजी, त्यानंतर आंबील, अशा विविध प्रकारे सर्व सर्व हा नैवेद्य तयार केला जातो. आणि या याचं या पांडवाचं पूजन करण्याच्या अगोदर या परिसरामधील त्या शेतामधील विहीर असेल, अ, तलाव असेल, मसोबा असेल, पीर असेल, इथले जे काही परिसरात स्थानिक दैवत आहेत त्यांचे सुद्धा पूजन करून त्यांना हे नैवेद्य दाखवलं जातं. आणि मग तिथून येऊन परत ह्या पांडवाचं सगळं पूजन करून यांना प्रसाद, तो नैवेद्य दाखवला जातो. आणि हा नैवेद्य दाखवून परत अ, या परिसरामध्ये अ, चर म्हणजे आंबील आणि पाणी हे चर शिंपला जातो, जेणेकरून ही सीता, शेती म्हणजे सीतामाई, तर हे सीतामाई सुद्धा संतुष्ट व्हावी म्हणून हा चर या पूर्ण ह्याच्यामध्ये आपल्या कुलदेवताचं नाव घेऊन अं, हा कुलदेवताचं नाव घेऊन तो चर शिंपला जातो आणि मग सर्व गावातील अ, काही लोकांना बारा बलुतेदार आहेत, आप्त इष्ट नातेवाईक आहेत, तर त्यांना बोलवून त्यांना इथं जेवण घातलं जातं. त्यानंतर हे अ, संध्याकाळी अ, दुधाच्या एका ह्याच्यामध्ये म, अ, मडक्यामध्ये छोट्याशा लोटक्यामध्ये दूध तापवून त्याचं जे दुधाचं उतू जे आहे कुठल्या दिशेला जातं या अ, शेतकऱ्याची एक अशी भावना आहे की ज्या दिशेला हे दूध अ, म्हणजे उतू गेलं तर त्या दिशेला भरभराट म्हणजे पीक येणार असं त्यांची एक धारणा आहे. आणि मग हे झाल्यानंतर संध्याकाळी या परिसरामध्ये काय मावा, किडे, तुडतुडे, रोगराई हे प अ, न- नष्ट व्हावी म्हणून एक अ, प- पेंडीला जाळ लावून तो हेंडगा फिरवला जातो. अशा पद्धतीची ही परंपरा गेले अनेक शेकडो हजारो वर्षापासून ही परंपरा, पांडवापासून ही परंपरा चालू आहे.
गावात आणि काय घेऊन गेला?
आणि पुन्हा ती गावात अ, तो हेंडगा परत तो गावात अ, घेऊन झाला अ, हा मारुतीपाशी तो घेऊन अ, जाऊन त्या ठिकाणी तो विझवला जातो. असं त्याचं एक महत्व ह्या या अमावस्येचं महत्व आहे.
ह्या ह्याच्यामध्ये काय टाकलं जातं?
ह्याच्यामध्ये फक्त सेवाया आणि दूध,
शेवाया. हो. शेवाया दूध.
सेवाया, दूध, तूप, थोडी साखर आणि त्याच गौऱ्या गोळा करून त्या गौऱ्याच्या खाली ते अ, ते हे पेटवून त्याच्यावरती लोटकं
त्याच्यासोबत पडलं वाटतं तुला नाही. नाही का?
लोटकं हे केलं जातं. ते आता उतू चाललेलं आहे ते.
इकडून इथून आलो.
हां, तर त्या बघा म्हणजे
पडलेलं आहे. मी इथून मला सरळ दिसतोय.
हम्म
हे उतू जाण्यावरच अं, म्हणजे कुंकूला भाग
हा जिकडं हे झालं तिकडं ते.
ते सरळ ठेवा ना. नाही, सरळ आहे.
मी नारंगवाडी गावचा पोलीस पाटील हेमंत विठ्ठलराव पाटील, नारंगवाडी. आजचा येळअमावस्येचा दिवस आहे. वेळ अमावस्या म्हणजे एक प्रकारचं सगळ्या प्रकारच्या भाज्या एकत्र करणे, भजी करणे, आंबील करणे, खिचडी करणे आणि त्याचं नैवेद्य वनभोजनासारखं नैवेद्य दाखवणे पांडवाला. कारण पांडव हे चौदा वर्षे वनवासात असल्यामुळं त्यावेळेस त्यांनी एका झाडाखाली बसून वनभोजन करत असतात त्या आपट्या झाडाखाली. तर कोणा शेतामध्ये आपटा राहतो, कोणा शेतामध्ये राहत नाही, कोण आंब्याला करतो, कोण उमरीला करतो, कोण कोण्या झाडाला चांगलं झाड असेल तिथं पांडव पूजा करतात. पाच पांडव आणि सहावी द्रौपदी म्हणून पूजा केली जाते. प- पहिल्या दिवशी अगोदर त्या झाडा पांडवाभोवती पाच पाच सात पेंड्या लावल्या जातात आणि दुसऱ्या दिवशी त्या समोर सडा रांगोळी काढून व्यवस्थित पूजा केली जाते. सगळ्या सगळ्या प्रकारचे फळं आणले जातात, सगळी पूजा केली जाते आणि शेतामध्ये सगळ्या आजूबाजूला जे आपले इष्टदैवत आहेत, ते शेतीच्या बाजूला जे दैवत आहेत, जे ग्रामदैवत आहेत, त्या सगळ्या दैवताला नैवेद्य दाखवला जातो आणि पुन्हा शेवटला पूजा करून अं, ह्याच्या शेतामध्ये हरभरा असो, ज्वारी असो, आपल्या शेतामध्ये ते चर फे फिरवला जातो. ज्या ज्या कुलदेवतेचं नामस्मरण घेऊन ते चर फिरवला जातो आणि नंतर येऊन पाया पडल्यानंतर त्याच्या पाठीवर एक एक उंडा, तुपाचा उंडा एक मारला जातो आणि ते उंडा ते चर फिरणारे खातात आणि नंतर तिची पूजा करून मग जेवण वनभोजन करतात. मग सगळे आपले बारा बोलते आरती आहेत ती येऊन जेवण करतात. त्या कोपीला हिरवा शालू, शाल हे सगळं बांधलं जातं आणि सगळं व्यवस्थितशीर पूजा करून दिवस मोहळाला शेतामध्ये हेंडगा फिरवलं. हेंडगा फिरवण्याचं कारण काय? आपल्या शेतामध्ये कुठलाही रोगराई येऊन हिव पडली, थंडी गायब व्हावं म्हणून ते हेंडगा फिरवला जातो. आणि ते हेंडगा मारुतीच्या चौका, मारुतीच्या मंदिरापुढे नेऊन तो हेंडगा टाकला जातो. त्या ठिकाणी ते राख जी असते त्या राखेमध्ये म्हाताऱ्या बाया, म्हातारी माणसं आपल्या कुठला शरीराला त्रास होऊ नये म्हणून त्या राखामधून फिरतात. ती राख पुन्हा शेतामध्ये काही लोक नेऊन टाकतात. अशा प्रकारची ही येळामावशीची प्रथा आहे आणि ही येळामावश्या आपल्या ह्या आजूबाजूच्या ह्या कर्नाटक सीमेवरच्या धारवाडा जिल्ह्यामध्येच आहे असं त्या ठिकाणी झालेलं आहे.
मी गणेश पवार. आत्ताच सांगितल्यानुसार येळ अमावस्या हा सण या मराठवाड्यातील अ, कर्नाटक या सीमा भागात मोठ्या प्रमाणात केला जातो. अ, जास्त करून अ, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यात हा सण मोठ्या प्रमाणात केला जातो. या दोन जिल्ह्यातील शहरामध्ये जसा कर्फ्यू लागतो त्या प्रकारचा शहरामधील अ, वस्तीमध्ये कर्फ्यू लागतो आणि ह्या शिवारात सर्व गाव गावातील लोक या ठिकाणी शेतामध्ये येतात. हा मराठमोळा सण एक मोठ्या प्रमाणे अ, कृषी निगडीत असल्यामुळं सगळे कृषीतील अ, जे शेतातील काही फळभाज्या असतील त्या घेऊन या प्रकारे या ठिकाणी अ, भाजी केली जाते आणि त्याचा आस्वाद घेत आपला आलेला हा सण परंपरा जपत मोठ्या प्रमाणात या भागात हा सण साजरा केला जातो. या सणाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.